नमस्कार मी निरंजन प्रकाशगुंडकर वायराग उपनगराध्यक्ष आज आपल्या वायरागसाठी अग्निशामची गाडी आणि त्याच्या बांधकामासाठी एक कोटी नव्वद लाख रुपयाचा निधी शासनानं मंजूर केला आहे दोन हजार तेवीस साली ते ठराव घेऊन मी माननीय आपले उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडं पत्र दिलं होतं त्यावेळेस त्यांनी तत्कालीन विकास मंत्री आपले मुख्यमंत्री द्यावेचे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी फोन करून सांगितलं की गाव तिथं असं असं राष्ट्रवादीची आमची सत्ता आहे तिथं आपल्याला लागनिशामक गाडी आणि बांधकामासाठी निधी द्यायचा आहे तर त्याला आपण मान्यता द्यावी तर ते पत्र त्यांच्याकडनं नेऊन दिलं असता त्यांनी त्या पत्रावर रिमार्क करून लिहिलं होतं की तात्काळला मान्यता देण्यात यावी त्याच्यानंतर आता मागच्या एक दोन तीन महिन्याखाली मी दादाला भेटून सांगितलं दादांनी दादानी परत एकनाथ शिंदे साहेबांना तेच मंत्री त्यांनाच ते फोन केला की असं असं तुम्ही अजून त्यावेळेस दिलं होतं अजून मान्यता दिलेली नाही तर त्यांनी तात्काळ ह्या गोष्टीला मान्यता दिली आणि आपल्या वायराग एक कोटी नव्वद लाख रुपयेची मान्यता मिळाली आहे आणि ह्याच्यासाठी आपल्या वायराग शहर आणि वायरा ग्रामीणला ह्याचा चांगला फायदा होईल कारण आपण बघितलं की कारखान्यावर दुर्घटना झाली काही वैरागमध्ये दुर्घटना झाली यावली ठिकाणी दुर्घटना झाली तर गाडी यायला आपल्या इथं बारशीलाच गाडी आहे तर उशीर लागतोय तर आपल्याला इथून पुढं असा उशीर होणार नाही आणि होणाऱ्या हानी हे टळतील एवढं निमित्त मी आपल्याला सांगतो सध्या वैरागकरांचा अतिशय महत्वाचे दोन प्रश्न आहेत आपण तहसील कार्यालय आणि ग्रामीण रुग्णालय या संदर्भात आपला काय पाठपुरावा आहे ग्रामीण रुग्णालयासाठी पहिल्यापासून प्रामाणिकपणे मी सरपंच असताना सुद्धा त्यावेळेस साहेब म्हणत आमदार होते त्यावेळेस मीच पत्र त्यावेळेस सोपन साहेबांना सो सांगितलं मुंबईला घेऊन गेलो त्यावेळेसपासून की आजपर्यंत मी त्याचा के पाठपुरावा केलेला आहे आणि मागच्या मध्ये अजितदादा उपमुख्यंत्री मंत्री असताना त्यांनी राजेश टोपे साहेबांना खास बाजारात सांगितलं आप की आपल्याला वैरागमध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर करायचं आहे तर दीपक आबाला घेऊन मी टोपे साहेबाकडे गेलो होतो देवेश टोपे साहेबांनी त्याच्यावर रिमार्क करून लिहिलं होतं की तात्काळ याला मान्यता द्यावी तर त्याप्रमाणे तो प्रस्ताव पुढे गेला नंतर सी एम साहेब सहीला गेला तर सीएम साहेबांना का ते तटला त्याच्यानंतर परत Uh, सरकार बदललं परत सावंत साहेबांवर ते मंत्रिपद गेलं परत दादाला सांगितलं दादानी सावंत साहेबाला सांगितलं तर सावंत साहेबांनी तत्काळ त्यांना मंजुरी दिली होती पण जागेचा जा प्रश्न आपला नव्हता तर माझी एक इच्छा होती की, की ग्रामीण रुग्णाला हे रोल असावं कारण चारशे एकवीस इथं वैश्व मेडिकल कॉलेजची जागा इथं व्हावं किंवा लेपरसी दावकान आहे तिथं व्हावं किंवा आपण इथं पहिलं प्राथमिक आरोग्य केंद्र इथं का तर लोकांना आपण तळ्यासाठी सुद्धा आपण जागा सुचली होती जर नाही झालं तर तिथं करा पण ह्या जागा देता येत नाहीत का तर त्याच्या मंत्रिमंडळापुढं विषय घेऊन त्याला म्हणजे टाइम लागतोय त्याच्यामुळे त्या मंजूर होई नाहीत मग चारशे एकवीस मध्ये परवाने डीन साहेबाकडे गेलो होतो तर डीन साहेबांनी सांगितले की भारत सरकारचा जी आर आय की जागा आमच्यात पुन्हा देऊन येत आणि तुम्ही ग्रामीण रुग्णालय करा त्यावेळेस त्यांचे शैलेंद्र सिंग जाधव प्रशासक अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ग्रामीण रुग्णालय दुसरीकडे करा आणि हि ट्रेनिंग सेंटर करा आता ग्रामीण रुग्णालय तर आपलं मंजूरच आहे तर ट्रेनिंग सेंटरच्या मा कारण ट्रेनिंग सेंटर जर वायरात म्हणजे झालं तर आपल्याकडे एम आर आय सी टी स्कॅन आणि सगळे सर्जन म्हणजे लेडीज तज्ज्ञ असतील तज्ज्ञ असतील हाडाचे डॉक्टर असतील इथे येऊन बसतील आणि जेणेकरून आपल्या इथं वायरांग आणि वायरांग पाहायला त्याचा चांगला फायदा होईल तर तेही आम्ही लवकरात लवकर मंजूर करून त्याच काम चालू होईल अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि त्याच्यानंतर परत कलेक्टर साहेबांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांना म्हणले की तिथं नाही चारशे एकवीस मध्ये होत तर प्राथमिक आरोग्य केंद्रात बघा कारण वाढ आपल्या इथं तसंच की आरोग्य म्हणजे रुग्णालय एक ठिकाणी आणि राहण्याच्या सुविधा दुसरीकडं तर आम्ही त्यांना म्हणले की जर प्राथमिक आरोग्य केंद्रात दावखाना जाणार आणि चारशे बावीसमध्ये मध्ये त्यांच्या रहिवाशी ती काय त्यांच्या आपली घरं असतील ते तिथं करा तर त्यांनी म्हणले तसं आम्ही बघतो आणि जरी समजा इथं नाही झालं तर मग तिथं चारशे बावीसमध्ये मध्ये घ्या परसी मध्ये दवाखाना आपला खाली आहे तिथं सुद्धा बघा कारण लोकाला आपल्याला स्टँडपासून यायला त्याला जवळ होईल म्हणून आमची हे आहे त्याच्यामुळं ग्रामीण रुग्णालय ही सुद्धा आमची इच्छा आहे आणि सोपन साहेबांनीही त्याचा प्रश्न विधानसभेत मानलेला आहे तेव्हा लवकरात लवकर ग्रामीण रुग्णालय सुद्धा मंजूर होईल आपण तशीच पत्र मागच्या वेळेस आधार दिलं आहे ते सुद्धा लवकरात लवकर कसं होईल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत वैराच्या लोकांनी भूतवळ भविष्यतो असा विश्वास आमच्यावर टाकलेला आहे ह्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही आणि विरोध तर स्वराच्या कुठल्याही विकास कामाला आम्ही विरोध करणार नाही चालू कधी विरोध करणार नाही एवढं या निमित्ताने मी सांगतो जागे संदर्भात <coughs> पडला पडलाय जागेची निश्चिती होऊ नये त्या संदर्भात कसा आपण प्रयत्न रुग्णालयाची <coughs> जागा निश्चित झाली नाही आणखीन कुठं करायचं या संदर्भात परवा सांगितलं कलेक्टर साहेबाला आम्ही भेटलो की बाबा हिथं जर झालं तर बघा आता चारशे च तर करता जाणार नाही जर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात झालं तर ठीकच आहे नाही तर मग चारशे बावीस मध्येच त्याला आमचा कसलाही विरोध नाही चारशे बावीस मध्ये झालं हरकत नाही फक्त ते आम्ही कशामध्ये लोक होतो तर लोकांना लांब पडेल प्रत्येक वयारा मध्ये असेल ग्रामीण मधले लोक असतील तिथं जायला यायला म्हणून त्या बाबतीत आमचा कसलाही विरोध नाही किंवा कधी राहणारही नाही नगरपंचायती मार्फ सध्या कुठली विकास काम सुरू आहेत आता आपल्या आमचं एक हे आहे की जसं तळ्याकड वॉटर पार्क आहे तसंच वैरागमध्ये मध्ये आपल्या वॉटर पार्क व्हावं कारण आपल्या वैरागमध्ये लोकांची कारण उस्मानाबाद माडा मोहळ तुळजापूर बार्शी सोलापूर या ठिकाणी कुठंच वॉटर पार्क आहे जर आपल्या इथं झालं तर आपल्या इथं लोक येतील त्या उद्देशानं आपल्या वायरमधल्या धंदेपणाला चालना मिळालं ते झालं तर आणि आपल्या वायराचे शोभे ह्याच्यामध्ये विकासात भर पडेल तर आमचं जास्त प्रयत्न असं राहील की सयाजीराजे पार्क सारखं आपण वायरमध्ये उभा करायचा आहे तायपासी आणि आपल्या जिमेन पहिला आपण जी रोड आहे ती जास्त कोण विस्तारित भागात घेतलेले आहेत रोड आणि गटारे आता पूर्ण हा निधी आपण वैराग शहरासाठी गावात जी रोड जाणार आहे ह्यासाठी आता येणारा निधी आपण तिथे घालणार आहे आणि तसंच आपली पंढरपूर जुनी मशालभूमी आहे तिथं सुद्धा आम्ही एक कुटीचा निधी घातलेला आहे तिथे स्टेडियम म्हणजे बसाय तिथं कसं बसायला जागा नाही बसायसाठी स्टेडियम कंपाऊंड वॉल आणि आतमध्ये एक दोन ती भूमी शेड असा आम्ही तिथे घेतलेला आहे आणि आता येत्या एक पाच सहा दिवसातच आपल्या निमजापासून खाली आपला सोलापूरवाडा इथपर्यंत आपल्या स्ट्रीट लाईटचं काम चालू होईल तसं सीसीटीव्ही बसवायचं आपलं एक नियोजन आहे ती येत्या एक दोन चार महिन्यात पूर्ण वैराग मध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा पुढच्या निधल्याचा प्रयत्न आमचा धन्यवाद